shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. आणि या पितृपक्षात अतिशय सुवर्ण योग जुळून आलेला आहे. या पितृपक्षात gurupushyamrut योग हा तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रात सर्व 27 नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र हे उत्कृष्ट मानले जाते, कारण ते सर्व वाईट आणि संकटाचा नाश करणारे आहे. गुरुपुष्य योगाला गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्य अमृत योग किंवा gurupushyamrut योग असेही संबोधले जाते. या शुभ योगात विवाह वगळता कोणतेही काम सुरू करण्यासाठी पुष्य नक्षत्र हे सर्वोत्तम ठरते. मान्यतानुसार अभिजित मुहूर्त हा नारायणाच्या सुदर्शन चक्रा इतका शक्तिशाली आहे. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र तयार होतं तेव्हा त्याला gurupushyamrut योग म्हणतात. यावर्षी हा योग 26 सप्टेंबरला तयार होणार आहे. या दिवशी gurupushyamrut योग सकाळी 11 वाजून 34 मिनिटांनी सुरू होईल, तर संध्याकाळी 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत असेल. हे नक्षत्र इतकं शुभ आहे की ह्याची पूजा देवताही करतात. गुरुग्रह हा पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा आणि शुभतेचे कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा gurupushyamrut योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव, संपत्ती प्रदान करणारे म्हटले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव व बृहस्पती या दोन्ही देवांचा या नक्षत्रावर प्रभाव आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला पूजा तर करायच्यात, सेवा तर करायच्यात, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर सोनं नाही तर सोन्याहून मौल्यवान ही एक वस्तू घरात आणायची आहे. ही वस्तू घरात आणल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरात पैसा हा येऊ लागेल. चहूबाजूने श्रीमंतीचा योग हा सुरू होईल आणि आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर आवर्जून या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पा, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच कुबेर, बृहस्पती यांची पूजा आणि प्रार्थनाही करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या, धूपदीप अगरबत्ती दाखवून आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला आवर्जून श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं तसेच चंदन लावून घ्यायचं आहे आणि सर्वात प्रिय असणारी त्यांना तुळस जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचे. तुम्हाला जेवढं जास्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करता येईल तेवढा करायचा आहे. तसेच या दिवशी तुम्हाला विष्णू चालिसाचं, कनकधारा स्तोत्राचं, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच तुम्हाला या दिवशी गुरुमंत्र आणि आपल्या इष्टदेवाचं नामस्मरणसुद्धा करायचं आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आणि जर ही आपण वस्तू आपल्या घरी घेऊन आले तर त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता ही वस्तू आपल्याला आपल्या घरी कधी घेऊन यायचं, तर gurupushyamrut योग सुरू झाला की आपल्याला ही वस्तू आपल्या घरी घेऊन यायची आहे. आणि जी वस्तू आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचे ते म्हणजे कमळाचं बी. कमळाच्या फुलाच्या बियाला कमळगट्टा म्हणतात आणि कमळाच्या प्रत्येक भागात देवी कमला वास करते. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की कमळाच्या फुलाची माळा धारण केल्याने शत्रूवर विजय प्राप्त होतो आणि देवी लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप केल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुख समृद्धी राहते. तंत्रशास्त्रात श्रीमंत होण्यासाठी कमळगट्ट्यापासून काही उपाय हे सांगितलेले आहेत आणि म्हणूनच gurupushyamrut योग सुरू झाला की आपल्याला एक कमळगट्टा आपल्या घरी घेऊन यायचा. आता हा कमळगट्टा तुम्हाला कुठे भेटेल, तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सहज तुम्हाला कमळगट्टा हा भेटून जाणार आहे. हा कमळगट्टा आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्या एवढं आपल्याला पुण्यही प्राप्त होणार आहे.
आता हा कमळगट्टा आपल्या घरी आणल्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचे आहे. सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला हे कमळगट्ट्याचं जे बी आहे त्याला ठेवायचं आहे. आता ह्या कमळगट्ट्यावर आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत करत 11 पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्या कमळगट्ट्याला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणावर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मुठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत. त्या तांदळावर आपल्याला एक छोटासा कपडा हा ठेवायचा आहे. एक तर तुम्ही लाल रंगाचा कपडा ठेवा किंवा पिवळ्या रंगाचा कपडा ठेवा आणि त्या कपड्यावर आपल्याला हा कमळगट्टा जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला 7 काळी मिरीसुद्धा ठेवायच्या. ज्या काळी मिरी आपण ठेवणार त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. त्याचबरोबर आपल्याला त्या कपड्यावर एक तुळशीचं पत्र ठेवायचं. आता तुम्ही तुळशीचं पत्र ठेवू शकतात की अगदी तुळशीची वाळलेली जी काडी असते ती ठेवली तरीही चालणार आहे. आता ह्या कमळगट्ट्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्याचबरोबर त्या कपड्यावर आपण तुळशीचं पत्र किंवा तुळशीची वाळलेली काडी ठेवली असेल त्यालासुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा आपल्याला गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. आता ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्याकरता, आलेला पैसा टिकून राहण्याकरता आणि माता लक्ष्मीची सदैव आपल्यावर कृपा राहण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर त्या लाल कपड्यावर जे आपण वस्तू ठेवलं त्याची आपल्याला एक पोटलीही तयार करायची आणि ही पोटली आपल्याला संपूर्ण दिवसभर माता लक्ष्मीसमोरच ठेवायची आहे. आणि संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. त्या वेळेमध्ये आपल्याला ती पोटली तिकडनं उचलायची आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपल्याला घेऊन जायची आहे. आता मुख्य प्रवेशद्वाराच्या तुम्ही आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला तुम्हाला ही पोटली जी आहे ती लटकवायची आहे. ही पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्याचबरोबर ज्या काळे मिरी आपण त्या पोटलीमध्ये टाकल्या त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टींचा प्रवेश होत नाही. नकारात्मकता, इडापिडा, शत्रुबाधा, नजरदोष हे सर्व दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
त्याचबरोबर त्या पोटलीमध्ये जी आपण तुळशीची पत्र किंवा काडी ठेवली आहे त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि जेव्हा पण आपण तुळशीपासून किंवा तुळशीच्या पत्रापासून काही उपाय हे केले जातात त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. गुरुपुष्यामृत योगावर हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ज्या पण वस्तू माता लक्ष्मीला प्रिय आहे त्यापासून जेव्हा पण आपण उपाय करतो त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि जर धनाची देवी आपल्यावर प्रसन्न झाली तर त्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.